भाऊच्या धक्क्यावर रितेश दादांनी नाही का मित्रांनो राकेश बापटची खूपच जास्त क्लास घेतलेली आहे. हो तर मित्रांनो, नेमकं कशामुळे क्लास घेतली आणि काय बोलले रितेश दादा, सर्व काही जाणून घेऊया, तर व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, रितेश दादा आल्याबरोबर म्हणतात की राकेश बिग बॉस जे टास्क घेतात ना, ते टास्क घेऊन त्यांनी नाही का सगळ्या घरच्यांची रिअल पर्सनॅलिटी दाखवतात आणि तुम्ही जे बार बार जे टास्क रद्द करायचं बघताना ते तुमची रिअल पर्सनॅलिटी आहे हे दिसून येत आहे. हे खूप लाज यायसारखी गोष्ट आहे, तुम्ही हे करायला नाही पाहिजे. तेवढ्यामध्ये नाही का राकेश बापट आपल्याला डिफेंड करत बोलताना काहीतरी बोलतात, दा भाऊ वगैरे म्हणतात. तेवढ्यामध्ये रितेश दादा म्हणतात की नाही, तुम्ही आता काहीच बोलू नका, मी बोलायलो ना, मी जेव्हा बोलत असतो तेव्हा तुम्हाला बोलायची गरज नाही. अरे तुम्ही हे काय करत आहे? गेल्या गेल्या आठवड्यामध्ये मी जेवढी तुमची तारीफ केली होती तेवढी ह्या आठवड्यामध्ये मला तुमचा तुमचा राग आलाय, कारण तुम्ही कामच असं केलेले आहेत. तुम्ही टास्क जेव्हा बघलं तेव्हा रद्द कराय बघायला आणि तुम्ही घरामध्ये तुमची आता दमादमानं रिअल पर्सनॅलिटी समोर आले. इतके दिवस तुम्ही सिंपती कार्ड खेळलात, आता दिसून यायलेलं आहे. मला वाटलं तुमची ती रिअल पर्सनॅलिटी आहे, पण आता दमादमानं ती नाही का तुमची रिअल पर्सनॅलिटी समोर येत आहे, असे नाही का रितेश दादा बोलतात. वेल मित्रांनो, उद्याचा भाऊचा धक्का खूपच जास्त अवघड होणार आहे राकेश बापटसाठी. वेल मित्रांनो, काय वाटते तुम्हाला, रितेश दादांनी हे सगळं बोलून बरोबर केले की चूक? माझ्या हिशोबानं तर बरोबरच केले, कारण राकेश बापट बार बार टास्क रद्द करायलाच बघत आहे. वेल तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक.